भारत मेरे भारत मेरी शान है तू, भारत मेरे भारत मेरी जान है तू.
एस पीला सांगितलं, साहेब पैसे टाकणारा हा शेतकरी, पैसे गोळा करणारा पण हा बेरोजगार आहे, यांच्यावर कारवाई करण्यापेक्षा जो ज्या ठिकाणचं ते रॅकेट चालवणारी टोळी आवताडे असो, अगस्ती मिश्रा यांच्यावर गुन्हा दाखल करा. हे मी भेटून दिसलं सांगितलं नाही, मी पत्र दिलं. मधल्या काळात मी पवार साहेबांना दोनदा भेटलो, पवार साहेबांना पत्र दिलं की आपल्याला अशा अशा आपल्या हजारो करोड रुपये आपल्या ग्रामीण भागातील लोकांचे त्या सिस्टीममध्ये गुंतले गेले, तर त्यासाठी आपल्याला तात्काळ काहीतरी केलं पाहिजे. पवार साहेबांनी माझ्या पत्राचा माझ्या पत्राला संदर्भ टाकून मुख्यमंत्र्याला पत्र दिलं आणि मुख्यमंत्र्याला पत्र देऊन तात्काळ याची चौकशी करून जे कोणी याच्यातले दोषी आरोपी त्यांच्यावर कारवाई करून आपल्याला हे पैसे वसूल करावे लागतील. प्रयत्न मी केले. माझा काय रोल आहे का त्याच्यात? मी कोणाला सांगितलं तू दोन रुपये टाक, मी कोण कमिशन गोळा केलं का? नाही. पण तरी आम्ही प्रयत्न केले. टीका करणाऱ्यांनी काय केलं का? काही नाही. त्यांना फक्त हसून मध्ये बघायचं. त्यामुळे आम्ही कामाला महत्व देणारे माणसं. त्यामुळं मी या ज्या लोकांचे पैसे घेतले त्यांचे पैसे वसूल करण्यासाठी आम्ही अजून वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे मार्ग अवलंबले. आम्ही तो अगस्ती मिश्रासारखा माणूस दुबईमध्ये जो माणूस फरार झाला त्याला सुद्धा आपल्याला दुबईमधून आपल्या चॅनलने आणता येतो का काय ते सुद्धा आम्ही प्रयत्न करतोय आणि त्याच्याकडून पैसे वसूल कसं करून देता येईल.
ते दिवसभर कार्यक्रम संपला.